shlok क्रमांक अडोतीस. मना प्रार्थना तुझला एक आहे, रघुराज थक्कीत होनी पाहे। अवज्ञा कदा हो यदर्थी न कीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे। मनाच्या श्लोकाच्या चिंतनामध्ये याआधी नुपेक्षी कदा रामदासाभिमानी अशा प्रकारच्या चिंतनाखाली shlok होते. आता इथे मना सज्जना राघवी वस्ती कीजे. आता समर्थांनी या श्लोकापासून आधीच्या श्लोकांचं जरा चिंतन जर लक्षात घेतलं तर भगवंत कशा कशा प्रकारांनी गुणांनी तो व्यक्त होतो किंवा आहे आणि त्याचं अस्तित्व कसं आहे, तो कसा कृपावंत आहे, तो कसा दयाळू आहे, त्याची व्याप्ती किती मोठी आहे, तो किती विशाल आहे, तो किती व्यापक आहे, तो किती कृपावंत आहे, तो किती दयावंत आहे, या सगळ्या गोष्टीचा समर्थांनी उहापोह केलेला आहे. या सगळ्या अनेक उदाहरणांनी राम कसा आहे याचं सुंदर समर्थांनी चिंतन या श्लोकाच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडलेलं आहे. जेव्हा एखादा विषय किंवा एखादी व्यक्ती आपल्याला सांगायची असते की अरे ही व्यक्ती चांगली आहे, तर त्या चांगल्या व्यक्तीच्या बद्दलचे जे चांगले तिचे गुणधर्म असतात, तिचा चांगला स्वभाव असतो, तेव्हा तो पटवून द्यावा लागतो आणि तेव्हा माणसाला त्याच्यावरती विश्वास बसतो, त्याच्यावरती श्रद्धा बसते. असं आपण व्यवहारात पण पाहतो. मग इथे समर्थांनी तेच केलं की रामावरती कुठल्याही प्रकारचा अविश्वास, कुठल्याही प्रकारची अश्रद्धा आणि कुठल्याही प्रकारचा त्याच्याबद्दलचा मनामध्ये गैरसमज नसावा किंवा त्याच्याबद्दलची अनादराची भावना रामाबद्दल कुठल्याही प्रकारानं कधीही भक्ताच्या अंतःकरणामध्ये स्वप्नातही निर्माण होऊ नये याची समर्थांनी काळजी घेतली. आणि रामाचं अस्तित्व कसं आहे हे समर्थांनी आधीच्या सगळ्या श्लोकांच्या मधून आपल्याला पटवून दिलेलं आहे. आता इथे समर्थ असं म्हणतात की मना सज्जना राघवी वस्ती कीजे. आता इथे समर्थ मनाला प्रार्थना करतायत, मना प्रार्थना तुझला एक आहे. बघा, मनाला प्रार्थना करणारे आणि मनाला मनाच्या बाजूनी गुंजारून त्याला आपल्या पद्धतीनं वळवणारे समर्थ हे एकमेव संत आहेत. समर्थ हे असे संत आहेत की ज्यांनी मनाची खरोखर नाडी ओळखलेली आहे, मनाचं अस्तित्व त्यांनी जाणलेलं आहे, मनाला खरा खरा मनाचा अभ्यास समर्थांनी केलेला आहे, मनाचं चिंतन समर्थांनी केलेलं आहे. आणि म्हणून समर्थ म्हणतात मना प्रार्थना तुझला एक आहे.
बघा, एखाद्या अवखळ मुलाला तुम्ही रागावलात, त्याच्या पाठीमागे दंडा घेऊन धावलात, तर तो अवखळ आणि खोडकर मुलगा जो असतो ना, तो कधी त्याला ते ऐकतोच असं नाही. मग त्याच्यातले आणखीन अवगुण असे उफाळून येतात आणि तोही त्याच्या बाजूनं प्रतिकार करायला लागत असतो. इथे समर्थांनी मनाची नाडी ओळखली आणि बघा, एखादा अवखळ मुलगा सुद्धा जर त्याला खूप गोड बोलून सांगितलं, त्याला गोंजारून सांगितलं, त्याला पटेल असं सांगितलं, त्याचा मूड बघून सांगितलं, त्याची अवस्था बघून सांगितली, त्याच्या कल्याणाचा मार्ग त्याला दाखवायचा आपण जर प्रयत्न केला आणि खरंच त्या मनाला जर पटलं तर गोड बोलूनही मुलं ऐकतात आणि त्यांना व्यवस्थित सांगितलं तर त्यांच्या लक्षात येतं. इथे समर्थ अत्यंत खोडकर असणाऱ्या, अत्यंत अवखळ असणाऱ्या, अत्यंत परमार्थाला खूप अशा प्रकारानं त्रासदायक वाटेल अशा प्रकारचं वर्तन करणाऱ्या मनाला चंचलतेचा आविष्कार ज्याच्यामध्ये निर्माण होतो आणि त्याच्यामुळे सगळी साधना, उपासना, नामस्मरण, ध्यान, धारणा याच्यामध्ये एकाग्रतेमध्ये बाधा येते, अशा प्रकारच्या मनाला समर्थ प्रार्थना करताहेत. मना प्रार्थना तुझला एक आहे, रघुराज थक्कीत होऊनी पाहे. अरे त्या रघुराजाकडे तू अशा दृष्टीनं पहा आणि तुझ्या मनामध्ये असा भाव त्याच्याबद्दल निर्माण होऊ दे. थक्कीत होऊन पाहायला पाहिजे. अशा प्रकारनं आश्चर्यचकित होऊन पहा की माझ्यासाठी राम एवढं करतो आहे. दोन बाजूनी आपल्याला याच्यामध्ये चिंतन करता येतं. आम्ही रामाकडे पाहावं, आम्ही रामाचं चिंतन करावं आणि रामानेही आमच्याकडे बघावं. रामही आमच्याकडे त्या दृष्टीनं पाहत असतो. खरं तर मला असं वाटतं की आपण त्याच्याकडे बघत असताना खरंच आश्चर्यचकित होऊन पाहावं की खरंच या सृष्टीचा मालक कसा आहे, खरंच या सृष्टीचा चालक कसा आहे, खरंच या सृष्टीचा नियंता कसा आहे. अशा प्रकारच्या त्याच्या अस्तित्वाच्या खुणा एकदा बघितल्यानंतर रामाकडे त्या दृष्टीनं आपल्याला पाहायला समर्थ सांगतात, रघुराज थक्कीत होऊनी पाहे. आणि पुढे समर्थ म्हणतात, अवज्ञा कदा हो यदर्थी न कीजे. त्या रामाची, त्या रघुरायाची आणि त्या रघुत्तमाची अवज्ञा तुझ्याकडून कधीही घडणार नाही, याची तू पुरेपूर काळजी घे, याची तू नितांत त्याची तुला आवश्यकता आहे. आणि अशी काळजी जेव्हा तू घेशील, अशा प्रकारच्या चिंतनातून जेव्हा तू त्या रामाकडे बघण्याचा आणि असा प्रयत्न करशील, आणि आता असा राम असलेला तू आता त्या रामाच्या ठिकाणी सदैव वस्ती करून राहा. आता इथे समर्थ असं म्हणतात, वस्ती करणं म्हणजे नेमकं काय करायचं असतं. आपण पहा की आपण पूर्वी शब्दप्रयोग जास्त वापरला जायचा की आम्ही वस्तीला येणार आहोत असं म्हटलं जायचं, आजही म्हटलं जातं, पण आता प्रमाण कमी झालंय त्याचं. आम्ही आजच्या आमचा हॉल तिथे आहे, आज आम्ही तिथे राहणार आहोत, आज आम्ही तिथे मुक्काम करणार आहोत, अशा वेगवेगळ्या प्रकाराने ते शब्दप्रयोग आता प्रचलित झालेले आहेत. पण पूर्वीचा शब्द होता की आम्ही वस्तीला आहोत. हा समर्थांच्या काळातला शब्द असावा म्हणून समर्थ म्हणतात, मना तू राघवाच्या ठिकाणी वस्ती कर.
वस्ती कर याचा अर्थ असा की तू त्या ठिकाणाहून परत येऊ नकोस, त्या ठिकाणाहून परत बाजूला होऊ नकोस, त्या ठिकाणाहून बाजूला जाण्याची तुला कधीही इच्छा सुद्धा मनामध्ये निर्माण होऊ देऊ नकोस. त्या ठिकाणी तुझं मुक्कामाला जा, त्या ठिकाणी तू वास्तव्याला राहा, त्या ठिकाणी तू वस्ती कर. याचा अर्थ त्याच्या चरणापाशी सदैव अखंडपणानं तिथे तू बसून राहा, त्याचे चरण सोडू नकोस, त्याच्यापासून दूर जाऊ नकोस. आणि तुझी एकदा त्याच्या चरणापाशी वस्ती झाली, तुझी एकदा त्या चरणापाशी तुझा वास्तव्य त्याच्या ठिकाणी झालं ना, की मग भगवंताला तुझ्याबद्दलचा विचार करण्यासाठी वेळ मिळेल. भगवंताला सगळ्या सृष्टीचा विचार करायचा. जेव्हा बघा, पण मी मुद्दाम व्यवहारातली उदाहरण अशासाठी देतोय की पाहुणा आला, तो काहीतरी आपला त्याचे विषय मांडून, प्रश्न मांडून किंवा काहीतरी त्याला अपेक्षा आहे, काही त्याला मागायचं आहे, काही इच्छा आहे, तर तो नुसतं सांगून गेला तर मग काय म्हणतो एखादा म्हणून, बरोबर ठीक आहे ठीक आहे, आम्ही बघूया, तुमचं काम निश्चित करू. एखाद्या माणसानी, एखाद्या व्यक्तीने जर त्याला ते खरंच हवं असेल, ते घेतल्याशिवाय तो जायचंच नाही, हलायचंच नाही असं ठरवून निर्धारानं जर तो गेला आणि त्याच्याकडून ते घ्यायचंच अशा प्रकारचा निर्धार करून गेला तर तो मुक्कामच ती ठोकतो. एखादा चिकट पाहुणा असा असतो, एखादी अशी चिकट व्यक्ती असते, एखादी अशी व्यक्ती निश्चितपणे आपल्या आयुष्यातही भेटते आणि ती काम झाल्याशिवाय आणि त्याला अपेक्षित असल्याशिवाय तिथून तो हालतच नाही, तिथून तो जातच नाही, जा म्हटलं तरी जात नाही. अहो आम्हाला उद्या टूरला जायचंय, आम्हाला उद्या कुठे यात्राला जायचंय, हा हालतच नाही. शेवटी त्या माणसाला असं वाटतं की याला काय पाहिजे ते एकदा देऊन टाका. हे उदाहरण मी अशासाठी सांगतो आहे, अशीच्या अशी अवस्था आपली रामाच्या पाशी होऊ द्या, अशीच्या अशी आपली अवस्था तिथे झाली पाहिजे की मला जे हवं आहे ते रामाने मला दिल्याशिवाय आणि रामाने माझी इच्छा पूर्ण केल्याशिवाय मी इथून हलणारच नाही, मी इथून जाणारच नाही आणि मी त्याच्या चरणापाशी घट्ट त्याचे चरण धरूनच राहीन. अशा प्रकारची इच्छा, अशा प्रकारची कामना, अशा प्रकारचा भाव हा भगवंताच्या चरणी आपण जेव्हा ठेवतो तेव्हा समर्थ असं म्हणतात, मना सज्जना राघवी वस्ती कीजे, रघुराज थक्कीत होऊनी पाहे. या सगळ्या चरणांचा आणि या सगळ्या श्लोकांचं जर चिंतन केलं तर आपल्याला एक आतमध्ये आनंद आनंद मिळत असतो आणि तेच चिंतन आपण अखंडपणानं पुढे करत राहणार आहोत.